श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन कंपनी, पंढरपूर.
नमस्कार, मी सविता मधवन्ना, S B I senior manager, पंढरपूर branch. घर घेताना स्वतः पंढरपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी सर्च केला. एवढं छान वातावरण किंवा असं हे इंटेरियर असेल किंवा असा जो आसपासचा जो परिसर आहे, हा मला म्हणजे खूप सर्च केल्यानंतर इथं मला मिळालेला आहे. आणि हे जे माझ्या बजेटमध्ये, म्हणजे कसे आपण घर घेताना म्हणजे आपलं बजेट असेल, आपल्याला हवं असेल, आपलं ड्रीम असेल, स्वप्नातलं घर आपण हे करतो, चॉईस करतो किंवा आपण पाहत असतो. असं बहु म्हणजे मी पंढरपूरमध्ये जेवढ्या साईड आहेत, जवळजवळ दहा ते पंधरा ठिकाणी सर्च केलं आणि त्यानंतर मला ही साईट मिळाली, म्हणजे माझ्या बजेटमध्ये बसेल. आणि कसं आहे, इथलं वातावरण जे बघितलं, आसपासचा जो एरिया आहे किंवा एवढं छान वातावरण. हा हॉल आहे, लक्झरी हॉल आहे. याच्यामध्ये म्हणजे बाहेर सिटिंग अरेंजमेंट पण व्यवस्थित केलेलं आहे, जेणेकरून आपले जे ल बाहेरचे आपले कलिग असतील किंवा आपले नातेवाईक आल्यानंतर जे एक प्रसन्न वातावरणामध्ये असं सिटिंग अरेंजमेंट केलेलं आहे हॉलमध्ये. हे आहे ते किचन आहे. हे पूर्ण फर्निचर मी बनवलेलं आहे. प्लस इथं आपला देवघर आहे, म्हणजे किचनच्या शेजारीच आपण काय केलेलं आहे, देवघर पण बनवलेलं आहे. यानंतर आहे ते इथं आपलं लहान चाइल्ड बेडरूम केलेली आहे. हे बेडरूम आहे. बेडरूमचं इंटेरियर आणि फर्निचर पण सगळं बनवलेलं आहे याच्यामध्ये. आणि कसं एक लक्झरी फर्निचर आपण बनवलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन असेल किंवा हे असेल, जेणेकरून इथं आल्यानंतर पण एक आपल्याला आनंद मिळाला पाहिजे, असं हे बेडरूम आहे आपलं. यानंतर इथं आपण टॉयलेट बाथरूम इकडं या साईडला केलेलं आहे. याच्यामध्ये इथून आपला वरती आहे ते मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम म्हणजे इथं पण जो पॅसेज आहे, ह्या पॅसेजला पण आपण डिझाईन वॉलपेपर केलेली आहे. आणि यानंतर जे वरती बन जे वरती बनवलेलं आहे ते आपण मास्टर बेडरूम बनवलेलं आहे. म्हणजे एक फाय स्टार हॉटेलसारखं जे लाईफ आपलं आपल्याला पण इथं आलं पाहिजे असं हे बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. यानंतर मी या साईडला माझं ऑफिस वगैरे सर्व इथं बनवलेलं आहे. प्लस इथं आहे ते कपाट आहे, जे की आपला पॅसेज वगैरे सगळं कवर केलेला आहे. आणि यालाच अटॅच टॉयलेट बाथरूम पण इथं बनवलेलं आहे.
इथं आहे तो आपण पुढं ओपन ठेवलेला आहे, तो टेरेस पण ठेवलेला आहे. इथून एक आपलं टेरेस आहे. हे टेरेसवरती आपण एक मोकळी हवा, ज्यावेळेस आपण संध्याकाळी आहे रिलॅक्सेशन बसतोय, याच्यासाठी ओपन स्पेस आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मोकळी हवा किंवा इथून आपल्याला बघितलं तर बाहेरचा नजारा खूप सुंदर दिसतो याच्यातून. म्हणजे सगळे एकसारखे बंगलोज असतील, हे असतील, म्हणजे आपण एका सिटी म्हणजे आपल्या पंढरपूरच्या लोकेशनमध्ये एक पुणा मुंबईसारखी ही सिटी बनल्यासारखं म्हणजे एक हे ब सोसायटीसारखं आपलं एक बनलेलं आहे. खूप छान आहे. इथं बाहेरचा पेस जो आहे खूप छान पैसा असं मिळालेला आहे. इथं आपले लहान मुलं असतील किंवा इथं वॉशिंग मशीन असेल, कपडे वाळत घालायचे असेल किंवा आपल्याला जे बाहेरचे वस हे आहे व इथली जागासुद्धा खूप छान आहे जिथं आपल्याला त्याचा वापर आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये गर्दी न होता बाहेरच्या साईडला आपल्याला हे जागा वापरता येईल. इथं जो आहे मोकळा समोर दिसतोय आपल्या घराच्या पार्किंगचा स्पेस आहे. याच्यामध्ये आपले टू व्हीलर फोर व्हीलर आपल्या गेटच्या आतमध्ये व्यवस्थित सेफमध्ये राहील. आणि इकडच्या साईडला पण जो स्पेस राहिलेला आहे याच्यामध्ये आपण छोटंसं असं गार्डन पण करू शकतो, जेणेकरून आपण इथं पण आपलं रिलॅक्स असं आपल्या घराच्या समोर छोटं गार्डन बनवू शकतो. आपल्या पंढरपूरसारख्या लोकेशनला मला मनासारखा आणि माझ्या बजेटमध्ये असं मला हा फ्लॅट मिळालेला आहे.
श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन कंपनी, पंढरपूर.